दोनशे तेहतीस परळी विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघातून धनंजय मुंडे मंत्री सध्याचे कॅबिनेट मंत्री अन्न पुरवठा व नागरी मंत्री यांनी उमेदवारी अर्ज भरला होता तर त्या अर्जामध्ये त्यांनी एक शपथपत्र अर्ज अर्जामध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता स्वतः त्यांची पत्नी राजश्री मुंडे त्यांच्या स्वतःच्या तीन मुली आणि करुणा मुंडेच्या एक मुलगा आणि मुलगी या पाच मुलांचा उल्लेख केलेला होता मात्र करुणा मुंडे यांचं कुठं नाव शपथपत्रामध्ये दिलं नव्हतं तसेच करुणा मुंडे यांच्या नावावर जे काही प्रॉपर्टी आहे मुंबई पुणे त्याचा कुठं उल्लेख केला नव्हता आणि कायद्यामध्ये तरुण अशी आहे की त्यांनी खरेक्ट खरी माहिती मध्ये द्यायला पाहिजे उमेदवारी अर्जामध्ये जर दिली नाही तर कलम तेहतीस अ रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट त्यानुसार त्यांना शिक्षा होऊ सहा महिन्याची शिक्षेची तरतूद आहे आणि एकशे पंचवीस अ खाली की त्यांना ज्याला कोणी अग्रीव पर्सन आहे तो जे एम एफ सीच्या कोर्टामध्ये दाद मागू शकतो एक तक्रार दाखल करून त्यानुसार करुणा मुंडे यांच्या वतीने मी ॲडवोकेट चंद्रकांत ठोंबरे यांनी ऑनलाईन तक्रार केली होती नंतर पाच दोनला ला ओरिजिनल कागदपत्र दाखल केले त्यानुसार कोर्टाने सात दोन दोन हजार पंचवीस रोजी इश्यू प्रोसेसची ऑर्डर केली आणि पुढील सुनावणी चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी परळीच्या न्यायालयात ठेवलेली आहे हा मॅडम कारणामुळं आणखी हो या प्रकरणात सहा महिने शिक्षा होऊ शकते आणि या प्रकरणामध्ये दुसरा पुरवयाची काही गरज नाही कारण जो शपथपत्र दिले त्याच्यामध्ये करेक्ट माहिती देणं कायद्यानुसार बंधनकारक आहे स्वतः हजर राहावं लागतं फौजदारी केस असल्यामुळे त्यांना स्वतः हजर राहून जामीन करून घ्यावा लागणार आहे आता कधी चोवीस दोन ला परळीच्या कोर्टात परळीचं कोर्ट आहे जे तालुका शेजार नाही तालुका देवानी व देवानी व फौजदारी न्यायालय हा तिथे हजर आहे म्हणजे मालमत्तेची माहिती लपवली हा आणि स्वतः किती पत्नी आणि मुलं आता ज्या पत्नीकडून मुलं झाली त्यांचं नाव डिस्क्लोज ना करणं महत्वाचं आहे